हाय मैत्रिणी, अस्तर कटिंग केलेला ब्लाऊज आहे, फक्त साडीच्या कपड्यावर ठेवून कट करायचं आहे. तेव्हा हे स्लीव्ज आहे, काटनुसार आपल्याला ठेवायचं आहे. पहिले स्लीव डिझाईन असेल तर स्लीव्ज कट करून घ्यायचं. स्लीव्ज कट करून झाले की आपण काय करायचं, बॅक करायचं, बॅक कट करायचं. बॅक कट करण्यासाठी कपडा सरळ ठेवून घ्यायचा. कुठं प्लेन आले ते बघून घ्यायचं, फोल्डिंग वगैरे आलं असेल तर इस्त्री करून घ्यायचं. बॅक माझे चॅनेलवर तुम्हाला डायरेक्ट कटिंग बघायला भेटेल. मी पेपर कटिंग यूज नाही करत, डायरेक्ट कटिंग करते. कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि ड्रेस वगैरे. कपडा कमी असेल तरी कसं आपण त्या कपड्यात ॲडजस्ट करायचं ते बघायचं. शक्यतो जॉईंट कुठंच नाही आलं पाहिजे. कटोरीचा साईडचा भाग आणि हे कटोरी. आता काही काही साडींचे कपडे मोठे असतात ब्लाऊज पीस, तर काही जॉईंट नाही लागत, पण काही काही जण तब्येत वगैरे असले तर त्यांना खूप जॉईंट येतं. शक्यतो जॉईंट येण्यामध्येच बघायचं. आणि कटिंग करताना अस्तरपेक्षा साडीचा कपडा ब्लाऊज पीसचा तो एक्स्ट्रा कापायचा. आपण जोडून घेतो ना तेव्हा तो आपल्या अस्तर एवढं कट करून घ्यायचा. शक्यतो एक्स्ट्राच कापायचा, कारण काही काही वेळेस आहे ना सिल्क साड्यांचे ब्लाऊज पीस असतात ते ना कमी जास्त होतात. आता अशा ब्लाऊज पीसला काही नाही होत, पण सिल्क साड्या असतात ना रेग्युलर डेली यूजच्या, त्याला खूप प्रॉब्लेम होतो. आपण कट टू कट कट केला ना मग खूप प्रॉब्लेम येतो. एक्स्ट्रा कट केलं की टेन्शन नसतं, मग परत एकदा आपण जोडून झाले की अस्तर अटॅच झाले की कट करून घ्यायचा.
रात्री कट करून घेतला तर मी हे अस्तर साडीचा कपडा. आता ह्याच मापाचे दोन ब्लाऊज आहे, मग दुसरा पण ब्लाऊज आहे. दोन्ही ब्लाऊजचे एक सोबत कटिंग केले मी. हे बघा, तुम्हाला डायरेक्ट कटिंग करायला आवडेल का? तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. तुम्हाला काही पण विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हा ब्लाऊज पीस एक त्यांना आहे ना पफ स्लीव्स पाहिजेत, म्हणजे वर फुगा आणि खाली बॉर्डर. तर आपण हे मी स्ट्रेट करून घेते. बॉर्डर काढून टाकते. बॉर्डर आपल्याला नंतरने अटॅच करायचे. बॉर्डर साईडला काढून ठेवायचा आणि आता बॉडी बॅक काढून घ्यायचा. या ब्लाऊजचे तुकडे पहिले ह्या ब्लाऊजमध्ये ठेवून टाकायचे असतात. पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत एक तुकडे बी छोटे छोटे तुकडे फेकायचे, शक्यतो मोठे तुकडे फेकायचे नाही. मी तरी नाही फेकत. मी कस्टमरला शिवून दिल्यावर त्यांनी घालून वगैरे बघितल्यानंतर मी चिंध्या फेकते. हा पण बॅक आहे, हा ठेवून घेते. शक्यतो ब्लाऊजचे एकदा शिवून दिल्यावर काहीच होत, माझे ब्लाऊजचे काही प्रॉब्लेम होत नाही, पण तरी मी चिंध्या फेकत नाही. काही काही कस्टमर मागतात की ब्लाऊजचा कपडा उरलाय का द्या, किमान त्यांना दाखवता येतं आपल्याला की नाही उरला, एवढेसेच उरले बघा. शोल्डर उतरावं नाही म्हणून काय करायचं ते सगळं ब्लाऊज शिवताना मी काही काही व्हिडिओ सांगितलेले आहे बघा. माझ्या कटिंगमध्ये तरी मी शोल्डर सगळ्यांना 5, आपले बूटनेक वगैरे असेल तर ठीक आहे किंवा कॉलरचे असेल तर ठीक आहे, पण गळ्याचे असेल ना, खोल गळा वगैरे, सगळ्यांना मी शोल्डर 5 आणि मुंडा 5.5 हेच घेते. काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि सगळ्यांना व्यवस्थित ब्लाऊज बसतात.
आता हे कटोरी काढायचे त्याच्या अगोदर मी पफ स्लीव्हसाठी स्लीव्ज कट करून घेते, कारण कपडा कमी जास्त किती उरतो ते माहीत नाही. कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. ह्या बॉर्डर कितीची येणार आहे शिवून 3.5ची येणार आहे आणि वरचा पफ 7 इंचाचा. 7 इंचाचा पफ ठेवायचा आणि बॉर्डर आणि हे जोडून झाल्यावर किती स्लीव्ज येते बघायचा. त्यांना 8 इंचाचा स्लीव्ज पाहिजे. 2 इंच पफसाठी आपण एक्स्ट्रा घेतो आणि बॉर्डरमध्ये इथून अर्धा इंच खाली आणि वर अर्धा अर्धा इंच जातो. 7 इंचाला मार्क केला मी आणि इथून आकार देण्यासाठी 3.5ला. जिथं सेंटर आहे तिथं कट करून घ्यायचा. हे पफ स्लीव्हसाठी तयार केले मी. आता हे कटोरी जे काढायचं राहिले ना आपलं, ह्या उरलेल्या कपड्यामध्ये ठेवायचं. कटोरी ठेवताना कधी पण तिरकीच ठेवायची, कारण सरळ ठेवली ना तर कपडा ताणत नाही ना, तर व्यवस्थित बसत नाही. तिरकी ठेवली तर कपडा ताणतो. अस्तर पण कटोरी काढताना तिरकच ठेवायचं आणि साडीच्या कपड्यावर पण तिरकच ठेवायचा, म्हणजे तो ताणला जातो असा. सगळे कटिंग झाले का चेक करायचं. आता उरलेला कपडा साईडला ठेवायचा. आता हे बॉर्डर कट करून घ्यायचे. तर बॉर्डर आपले ह्या हे जेवढं असेल ना तेवढंच घ्यायचं. अर्धा इंच वर जाते, अर्धा इंच खाली. 3.5, 4.5 इंचाचं अस्तर घ्यायचा.
3.5 तर त्या बॉर्डरमध्ये ठेवून टाकायचा. कटिंग करताना एकदम व्यवस्थित सगळे कटिंग पट्ट्या ठेवायचं, म्हणजे आपण शिवताना आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही होत, हे कुठे गेलं ते कुठे गेलं. जोडताना लक्ष द्यायचं, अस्तर जोडताना. दोन ब्लाऊज आता कटिंग करून झालेले. आता मी मुलांना आणायला जायचे, मग त्यांना आणून झाल्यावर ह्या ब्लाऊज पूर्ण करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.